श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 23वा. या कथेच्या नित्यवाचनाने स्वतःच्या मालकीचे घर होईल, पिशाच्च बाधा राहणार नाही आणि समाजात प्रतिष्ठा प्राप्त होईल. तर चला आपण कथेला सुरुवात करू. स्वामींच्या गाणगापुरातील राहण्यामुळे त्या गावातही त्यांची कीर्ती लवकर पसरली होती. विशेषतः त्या ब्राह्मणाघरची वांझ म्हैस रोज 2 वेळा व्यवस्थित दूध देऊ लागली होती. हे ऐकून लोकांना नवलच वाटत होतं. स्वामींचं राहणं हे अगदी साधेपणाचं असे. कुणाच्या घरी जाणं नाही, येणं नाही, तरीसुद्धा त्यांच्या कीर्तीची माहिती तेथील राजाला इतरांकडून कळली होती. राजा गुणी होता, श्रद्धाळू होता. तो संगमावर म्हणजे भीमा व अमरजा या दोन्ही नद्या जिथे मिळतात त्या ठिकाणी तो गेला. स्वामींचं दर्शन घेतलं, त्यांना भक्तिभावाने वंदन केलं, हात जोडून प्रार्थना केली, आपण संगमावर एकटे राहण्यापेक्षा गावात येऊन राहिलात तर अधिक लोकांना आपलं दर्शन घडेल व त्यांनाही सुखशांती मिळेल. राजाच्या विनंतीवर स्वामी म्हणाले की ठीक आहे. राजाची विनंती स्वामींनी मान्य केली. गावात येऊन राहण्यास अनुमती दिली. राजाने मोठ्या थाटाने व मिरवणुकीने स्वामींना गावात आणण्याची योजना ठरवली. निरनिराळे वाद्ये, हत्ती, घोडे, पायदळ या सर्वांच्या मिरवणुकीबरोबर स्वामींना वाजत गाजत गावात आणण्याची सर्व व्यवस्था केली. संगमापासून मिरवणूक सुरू झाली. स्वामी पालखीतून येत होते. पालखी रस्त्याने हळूहळू क्षेत्रस्थानी म्हणजेच गाणगापूरला येत होती. वाटेत लोकांचा जय जयकार चालू होता. शेजारच्या घरातून सुवासिनी बाहेर येत होत्या, पंचारतीने ओवाळत होत्या. हा सर्व थाट लोक डोळे भरून पाहत होते. आणि याच रस्त्यावर एका बाजूला एक ओसाड घर होते. त्या घरात एक ब्रह्मराक्षस राहत होता. तेथून जाणारा कोणीही माणूस त्याला दिसला तर तो त्याला मारून टाकी, त्याचं मांस खाई. म्हणून या वाटेने फारसं कोणी जात नसत. लोकांना त्या राक्षसाची भयंकर भीती वाटत असे. ब्रह्मराक्षस ज्या पाडक्या घरात राहत होता तेथून मिरवणूक पुढे जात असल्याची त्यांनी पाहिली. तो राक्षस तळमळीने पुढे आला. त्याने स्वामींना नमस्कार केला व आपला उद्धार करा अशी प्रार्थना केली. स्वामींनी त्याच्या मस्तकावर आपला कृपाहस्त ठेवला. त्याचं राक्षसी रूप लगेच पालटलं व तो सामान्य माणसासारखा दिसू लागला. त्याला संगमावर स्नान करून येण्यास सांगितलं व त्याची सर्व पापांतून मुक्तता झाली व पुढे त्याला मोक्षप्राप्ती देखील मिळाली. स्वामींची कीर्ती आजूबाजूच्या अनेक गावातून पसरली. भाविक लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले, आपल्या अडचणी सांगू लागले. स्वामींच्या कृपेने त्यांच्या अडचणी सहज दूर होऊ लागल्या. त्यांना समाधान वाटू लागलं. पुढे बरेच दिवस स्वामी गाणगापूरलाच राहत होते. मात्र नित्यनियमाने ते संगमावर स्नानसंध्या करण्यास जात असत. नंतर परत येऊन ध्यानधारणा करत असे.
आजही गाणगापूर क्षेत्राचं दत्तभक्तांना फार महत्त्व वाटतं. माघ महिन्यातील वद्य प्रतिपदेला त्या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते. दूरदूरच्या गावाहून अनेक भक्त दर्शनाला येतात. स्वामींच्या पादुकांवर अभिषेक करून घेतात. सर्वांना त्या उत्सवात प्रसाद भोजन देण्याची प्रथा अजून देखील चालू आहे. काही भाविक या उत्सवापूर्वी एक आठवडा येऊन इथे राहतात. 7 दिवसात गुरुचरित्राचा सप्ताह करतात. ब्राह्मण व सुवासिनींचं दाम्पत्य जेवू घालतात. परिस्थितीनुसार पादुकांपुढे दक्षिणा ठेवतात. नंतर ते आपापल्या गावी जातात. गृहपीडा, पिशाच्चबाधा, करणी अशा प्रकारच्या भोगातून आलेल्या भाविकांना त्या ठिकाणी ठराविक दिवसात उपासना केल्यावर त्या बंधनातून मुक्त झाल्याचे अनेक अनुभव आहेत. इति श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 23वा समाप्त. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.